परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट व न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेतर्फे शालेय साहित्य वाटप. न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना व परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आज मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शाळा क्रमांक चार इथं शालेय उपयोगी वस्तूचं वाटप करण्यात आले. यावेळी school bag, water bag, compass box, pen, pencil, rubber, notebooks आणि स्पोर्ट्स साहित्य यांचे वाटप करण्यात आले. शाळेतील बालगोपालांनी या उपक्रमाबद्दल आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमास सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय श्री सत्यम गांधी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याशिवाय डॉक्टर शिरीष चव्हाण आणि शाळेचे प्रशासन अधिकारी यांनीही उपस्थिती लावली. शाळेच्या मुख्याध्यापिका अश्विनी चिकुर्डे यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर उपायुक्त स्मृती पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी संघटनेमार्फत बालवाडी वर्गाचं सुशोभीकरण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर संजय ओ वाहवळ, डॉक्टर रणजित चिडगुपकर, माजी मुख्याध्यापक मिलिंद अग्रवाल, बाबासाहेब अळतेकर, अजित पोद्दार, अतिश अग्रवाल, सुहास कोष्टी, मंदार वसगडेकर, प्रभात हेटकाळे, अंकुश कोळेकर, संजय कानडे, सतीश माने व माजी मुख्याध्यापक पोपट चव्हाण यांच्यासह न्यू इंग्लिश स्कूलचे माजी विद्यार्थी उपस्थित होते.
पटसंख्या वाढवण्याबाबतीत आम्ही सर्वात महत्त्वपूर्ण गुणवत्ता आणि शिक्षकांच्या भरतीवर ध्यान देणार. पर्टिक्युलरली ज्या स्कूल्समध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कमी आहे त्या ठिकाणी आम्ही बेंचेस पुर पुरवठा करणार. ज्या स्कूल्समध्ये दुरुस्तीची गरज आहे, जसं आता आम्ही जवळपास तीन कोटीचे फंड सँक्शन केलं आहे फक्त शाळांमध्ये दुरुस्तीसाठी, तसं हे सगळे स्टेप्स वगैरे घेऊन आम्ही महानगरपालिकाच्या शाळांना उत्तम आणि आयडियल बनवणार. दुसरा मग भरती सेंट्रलाइज्ड होते राज्य शासनाकडून किंवा मित्र पोर्टल माध्यमातून. तर आम्ही मागणी पाठवलेली आहे, जेव्हा भरती होईल तेव्हा आपण सर्व स्कूल्समध्ये शिक्षक देऊ. आता आज अं, यांना ओळखता का सगळे? यांचं नाव काय मॅडमचं? कोणाला माहिती आहे? पाटील मॅडम. आणि यांचं नाव काय? यांना ओळखता का? नाही. हे ह्या अं, मिरजेचे सर्वात मोठा डॉक्टर आहे. काय आहे? आणि यांचं नाव परमशेट्टी सर. ठीक आहे. आज यांच्या माध्यमातून आणि बाकी जेवढ्या इथे जमलेलं आहे त्यांच्या माध्यमातून सगळ्यांना बॅग्स, टिफिन, बॉटल आणि स्पोर्ट्स किटचं वाटप होत आहे. आणि तुम्हाला हे प्रश्न येत असेल की कोण काळा कोट घेऊन आला आणि परत आता नंतर एक तास येऊन तुमच्या सोबत गप्पा मारणार. ठीक आहे. आता मला बरीच काम आहे तर मला जावं लागेल, परंतु मी नक्कीच नंतर येऊन तुमच्या सोबत बसून गप्पा मारणार. ठीक आहे. Okay, thank you.